मी एकदा खासदार होतो म्हणून दादागिरी त्याच्यावरती करायला गेलो. त्याला म्हटलं, अरे माझी अकरावी गाडी जाऊ दे. तो म्हटला, नहीं जाने दूंगा, मैं आपको छोड़ नहीं सकता हूं. तो मैंने उससे पूछा, भैया क्यों? बोले, ये जो गाड़ी आ गई है, इसके रेंज के अंदर सभी गाड़ियां होनी चाहिए, अटैक हुआ तो, इसलिए आपकी ग्यारहवीं गाड़ी नहीं जा सकती. आता त्या उरीमध्ये असताना किती गाड्या गेल्या? ऐंशी गाड्या गेल्या. आपल्याकडे डिफेन्स मिनिस्टर नाहीत का? तर अनेक डिफेन्स मिनिस्टर आपल्याकडे आहेत. मिलिटरीतला असणारा कॉन्वय आहे की दहा गाड्यांशिवाय कॉन्वय त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आपण प्रश्न विचारायला तयार नाही. ह्या ऐंशी कॉन्वय गेला कसा? ह्या ऐंशी कॉन्वय गेला कसा हे आपण असताना विचारायला तयार नाही आहोत. आणि ज्याच्या नेतृत्वाखाली असणारा मेजरच्या गेला त्या मेजरला असणारा प्रमोशन देऊन टाकलेलं आहे. माझा सांगण्याचा मुद्दा आहे की ज्यांच्यावरती आपण असणारा विश्वास ठेवायला निघालेलो आहोत ते लढायला तयार आहेत की असणारा भित्रे बागोबाई झालेले आहेत, हा त्याच्यातला खरा प्रश्न आहे. माझ्या अंदाजाने इथे असणारा ज्यांच्यावरती आपण विश्वास ठेवतोय हे सगळे भित्रे बागोबाई झालेले आहेत, हे असणारं लक्षात घ्या. सिच्युएशन अशी उभी केलेली आहे की चळवळ की कुटुंब. तुम्ही चळवळ करणार असाल तर तुमचं कुटुंब जेलमध्ये, तुमचं कुटुंब वाचवायचं असेल तर आम्ही सांगतो तसं करा. इथे अनेक बसलेले असतील की उद्याच्या असणाऱ्या लोकसभेमध्ये सगळेजण एकत्र येतील, ही माझी भावना आहे की त्यांनी एकत्र यावं, पण मला कठीण दिसते,
दैनिक चालू वार्ता या वृत्तपत्रासाठी संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार प्रतिनिधी नेमणूक सुरू आहे. आपण इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता.
मला शक्य दिसत नाही. तुम्ही स्वतःच असताना स्वतःला प्रश्न विचारा की तुमच्या पुढे कुटुंबात चळवळ आली तर तुम्ही कोणाला प्राधान्य देणार? ती सुद्धा माणसं आहेत, तर तुम्ही जसं वागणार तसं तेच वागणार. आता अशा असणाऱ्या व्यवस्थेमध्ये इथे ना मार्क्सवादी आहे ना समाजवादी आहे, हे आपण असताना लक्षात घ्या. तुटकं फुटकं फक्त बसलेले अशी असणारी परिस्थिती. दुर्दैव आहे, कपिल हसतोय, पण ती हकीकत आहे, हे अस्तित्व आहे, वास्तव्य आहे.